निष्क्रिय पालकमंत्र्याचं करायचं काय?
बीडमध्ये आज उद्धव ठाकरे गटाचं जोरदार आंदोलन पाहायला मिळालं. यामध्ये पालकमंत्री अजित पवार यांचा फोटो घेत बीडमधील खड्ड्यांना बुक्का वाहत अजित पवारांच्या फोटोला हार लावून घोषणाबाजी करण्यात आली आहे. कारण अनेक वेळा या खड्ड्यांसाठी अनेक निवेदन देऊन देखील हे खड्डे बुजवले जात नाहीत. नगरपालिका या सगळ्या खड्डे बुजवण्यासाठी किंवा रस्ता बनवण्यासाठी टोलवाटोलव करत असल्याने यामध्ये आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने उडी घेतली आहे. यामध्ये आंदोलन करत अजित पवारांना हे खड्डे दिसत नाही का, असा सवाल देखील यामध्ये केला आहे. नेमकं काय म्हणतात कार्यकर्ते, पाहूया.
अवस्था झाली आहे, परंतु प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष होत आहे. काय मागणी आहे?
बीड शहराला विमानतळाची गरज नसताना 700-800 कोटी रुपयाचं विमानतळ होत आहे. ज्या बीड शहरात खड्डेमुक्त बीड आहे, त्या खड्डेला कुणी वाली नाही आहे. प्रशासनाला विचारलं, BNCला विचारलं तर BNC म्हणते हा रस्ता आमच्याकडे येत नाही. नगरपालिकेच्या प्रशासनाला विचारलं तर नगरपालिकेचं प्रशासन म्हणतं हा रस्ता आमच्याकडे येत नाही. मग ह्या रस्त्याचा वाली कोण, मालक कोण, असा प्रश्न बीडकर उपस्थित करतायत.
काय कशा पद्धतीने तुम्ही आज आंदोलन केलं, काय केलं?
प्रतिकात्मक पालकमंत्री अजितदादा पवार यांचा पुतळा घेऊन संबंधित झालेले खड्डे त्यांना प्रत्यक्षात पाहत नाहीत, म्हणून त्यांच्या प्रतिमेस दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी प्रतिकात्मक करतो आहोत.
पालकमंत्री अजित पवार आहेत, परंतु त्यांचं बीडकडे दुर्लक्ष आहे. मोठ्या अपेक्षा ठेवून बीडकरांनी त्यांना पालकमंत्री म्हणून नियुक्त करावाची मागणी.
100% बरोबर आहे. पालकमंत्र्यांचं बीडकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. ज्या अपेक्षाने बीडकरांनी पालकमंत्री अजितदादा व्हावं ही सर्व मनातून इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण न होता बीड शहरात अनेक प्रकारचे खड्डे पडलेले आहेत. ते ज्या प्रशासनाच्या इमारती, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, पोस्ट ऑफिस आहे, या भागाला जाण्यासाठी या खड्ड्याची चाळण झालेली आहे आणि त्या खड्ड्यातून जावं लागतं आहे लोकांना.